नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील वसमत फाटा या ठिकाणी आपण पाहू शकता, सकल सम धनगर समाजाच्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. एस टी प्रवर्गामध्ये समावेश करून घेण्यात यावा या मागणीसाठी या ठिकाणी सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने अर्धापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी पाहू शकता की रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
या ठिकाणी सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. अर्धापूर शहर व तालुक्यातील सकल धनगर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता अर्धापूर तालुक्यातील वसमत फाटा या ठिकाणी रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी
आरक्षणाची काही अंमलबजावणी केलेली नाही, त्यासाठी आम्ही धनगर समाज हा साठ वर्षापासून संघर्ष करत आलेला आहे. पण या काळामध्ये आम्हाला एक आमचा एक संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे हे व्यक्तिमत्व भेटल्यामुळे जालन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चोवीस तारखेचा मोर्चा झाला आणि त्यांचा एक आदेश होता की बाबा जोपर्यंत आम्हाला सरकारचं शिष्टमंडळ येऊन
भगिनी रात्रंदिवस त्या ठिकाणी मेंढी पालन करतात आणि हा प्रत्येक समाजाची ओळख ही त्याच्या व्यवसायाहून आहे. आणि धनगर समाजाचा व्यवसाय हे शेळी पालन, मेंढी पालन हे खानदानी आमचा व्यवसाय आहे. आणि आम्ही हा व्यवसाय कुठं गावामध्ये राहून करू शकत नाही, ते पूर्ण जगाला आणि
समाजासाठी अंमलबजावणी करावी एस टी कॅटेगरीची, यासाठी पंधरा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत, पण सरकारने त्यांची कोणतीही दखल घेत नाही. ते तर सरकारला माझी एकच विनंती आहे की आमचे दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत आता खालावलेली आहे आणि जर त्यांच्या तब्येतीमध्ये त्यांना जर काही झालं तर महाराष्ट्रातला धनगर समाज हा खूप मोठ्या प्रमाणात पेटून उठेल आणि याला सर्वस्व सरकार जबाबदार राहील, देवाभाऊ हे जबाबदार राहतील. कारण देवाभाऊने आम्हाला कित्येक वेळेस शब्द दिलेला आहे की ज्यावेळेस आम्ही निवडून येऊ, सत्तेवर येऊ, त्या पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला एस टी आरक्षण देऊ. पण कित्येक कॅबिनेट झाल्या, कित्येक हे झाल्या, पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला काही आरक्षण दिलेलं नाही. आणि आज पंधरा दिवसापासून आमचे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे. जर त्यांच्या तब्येतीला काही झालं तर महाराष्ट्रामध्ये कोण्याही मंत्र्याला आम्ही फिरू देणार नाही, याची सगळ्या समाजातर्फे मी तुम्हाला एक सांगायची विनंती करतो की लवकरात लवकर फडणवीस सरकारने आम्हाला जे आमच्या एस टी मध्ये आरक्षण आहे ते द्या. आम्हाला कोणाचं आरक्षण घ्यायचं नाही का कोणाच्या ताटातलं खायचं नाही. जे आमचं आरक्षण आहे, जे कायद्यात आहे का पान क्रमांक छत्तीस वर की धनगर समाज हा एस टी कॅटेगरीत मोडतो, तो आरक्षण आम्हाला पाहिजे, बाकी कोणाचं आरक्षण पाहिजे नाही आम्हाला. इतकं मी सरकारला विनंती करतो.
समर्थनार्थ धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी या सरकारने या समाजाला आतापर्यंत कित्येक वेळा शब्द दिलेला आहे. एवढंच नव्हे तर दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीच्या सुद्धा पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये त्यांनी सुद्धा या समाजाला देणं योग्य आहे आणि देण्याचा शब्द त्यांनी दिला होता, नरेंद्र मोदी यांनी दिला होता. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तर निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकी निवडणुकीनंतर सुद्धा धनगर समाजाला आरक्षण देण्याचं मान्य केलेलं आहे. बोलताना बोलता पण प्रत्यक्षामध्ये धनगर समाजाची एकही मागणी ते मान्य करत नाहीत, धनगर समाजाला आरक्षण देत नाही. आमच्या सर्वांची एवढीच मागणी आहे, धनगर समाजाच्या धनगर एसटीच्या प्रमाणपत्राचं वितरण करण्यात यावं, लोकांना एसटीची मागणी मान्य करावी.
धनगर समाजाचा एस टी मध्ये समावेश झालेला आहे. पण या या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर व धनगड या शब्दांचा खेळ, त्या शब्दाचा अपभ्रंश केल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून वंचित ठेवलेला आहे. याला जबाबदार कोण? आणि जालना येथे आपले योद्धा मल्हार योद्धा दीपकभाऊ बोराडे यांच्या आंदोलनाच्या समानार्थ या ठिकाणी भव्य महामार्ग राज महामार्ग राज्य क्रमांक तीनशे एकसष्ट नांदेड नागपूर महामार्गावर आज मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे आणि महामार्गावर या ठिकाणी चक्का जाम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आज तब्बल दोन तासाचा चक्का जाम जाम कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. संबंध अर्धापूर तालुक्यातील धनगर समाज बांधव या रस्त्यावर उतरलेले आहेत. या ठिकाणी या, या ठिकाणी या समाज बांधवामध्ये तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. कारण राज मागणी महाराष्ट्र राज्यातील तमाम धनगर समाजाचा समावेश एस टी एस टी मध्ये प्रवर्गामध्ये व्हावा ही आमची मागणी आहे. आणि धनगर आणि धनगड हा शब्दाचा अपभ्रंश महाराष्ट्र राज्यामध्ये केलेला आहे, तो दूर करावा व तमाम धनगर समाजाला एस टी आरक्षणामध्ये समावेश करावा व जालना येथील धनगर समाजाचे धनगर योद्धा जे आमचे बोराडे भाऊ आहेत त्यांच्या समानार्थ या ठिकाणी लाखोच्या संख्या, हजारोच्या संख्येनं या ठिकाणी अर्धापूर तालुक्यातून नवे वाडी तांडा खेड्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर युवकासह धनगर समाज उतरलेला आहे. महिलांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. आणि महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी झोपीचं सोंग करू नये, झोपीचं सोंग करणाऱ्या महाराष्ट्र सरकारने कृपया झोपीतून उठावे आणि या देशातील पाच राज्यात जो धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समावेश आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील धरती महाराष्ट्राच्या धर्तीवर धनगर समाजाला एस टी मध्ये प्रवेश या ठिकाणी प्रवर्गाला समावेश करून या ठिकाणी न्याय द्यावा ही नम्र विनंती.
जे उपोषण चालू आहे ते उपोषण आपण त्या ठिकाणी स्थगित करावं आणि आपण त्या ठिकाणी जे जे आमच्याकडून जे मागण्या आहेत एस टी आर ची मागणी आम्ही करत आहोत. त्यामुळे मी या ठिकाणी सरकारला या ठिकाणी आपल्या या आंदोलनामार्फत विनंती करेल की आपण आमची अंत न पाहता आपण या ठिकाणी त्वरित आम्हाला एस टीचं आरक्षण लागू करावं आणि आमचे दीपकभाऊ बोराटे जे आहे बसलेले आहेत उपोषणाला, त्यांचं उपोषण त्वरित सोडावं. मी आपल्या सर्व समाजाला या ठिकाणी विनंती करेल की आपल्याला एकाच आंदोलनावर थांबायचं नाही, आपल्याला कंटिन्यू आंदोलन चालू ठेवायचे. त्यामुळे एकाच आंदोलनामध्ये आपली एनर्जी न खर्च करता आपल्याला सतत आंदोलन करायचे. त्यामुळं कोणत्याही आंदोलनाला आपल्याला जर या ठिकाणी एनर्जी टिकवायची असेल तर आपण त्या ठिकाणी सगळ्या आंदोलनामध्ये त्याच पद्धतीनं सहभागी झालं पाहिजे की ज्या पद्धतीनं आपल्या आपल्या मुला.